कामगार विमा योजनेअंतर्गत उपचार घेणाऱ्या रुग्णांकडून घेतले जात असल्याचा पैसे घेतले जात असल्याचा आरोप करत सांगलीत खासगी रुग्णालयाची प्रचंड तोडफोड करण्यात आली आहे. सांगलीत विश्रामबागमध्ये मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय. वंचित बहुजन आघाडीच्या पंचवीस ते तीस कार्य कार्यकर्त्यांनी आदित्य मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात धिंगाणा घातला. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्यासह सतरा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. आज दुपारी रुग्णालयाचे दैनंदिन कामकाज सुरू असताना हे कार्यकर्ते हातात निळे झेंडे घेऊन अचानक रुग्णालयात घुसले. स्वागत कक्षापासूनच तोडफोड सुरू केली. हातात हॉकी स्टिक घेतलेले कार्यकर्ते दिसेल त्या साहित्याची तोडफोड करत सुटले होते. काही कर्मचाऱ्यांनी त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते आक्रमक होते. त्यांनी स्वागत कक्ष फोडला, सोनोग्राफी कक्षात तोडफोड केली, तीन ते चार संगणकांची नासधूस केली. तळमजल्यावर धिंगाणा घातल्यानंतर त्यांनी पहिल्या मजल्यावर चाल केली, तेथेही नासधूस केली. त्यामुळे सर्वत्र काचांचा सडा पडला होता. त्यानंतर कार्यकर्ते दुसऱ्या मजल्यावर धावले. तेथे आंतररुग्ण विभागात अनेक रुग्ण उपचार घेत होते. कार्यकर्त्यांचा पवित्रा लक्षात घेऊन रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी ताबडतोब दाराला कुलूप लावून घेतलं. त्यामुळे कार्यकर्ते खाली उतरले व निघून गेले. कार्यकर्त्यांनी आरोप केला की कामगार विमा योजनेतून रुग्णालयात विनाशुल्क उपचार करणं आवश्यक आहे, पण या ठिकाणी रुग्णांकडून पैसे घेण्यात येतात. गोरगरीब रुग्णांकडून अशा प्रकारे पैसे उकळण्याचा प्रकार सहन केला जाणार नाही. दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव पथकासह घटनास्थळी तातडीनं पोहोचले. त्यांनी कार्यकर्त्यांची धरपकड केली. कायदा हाती घेण्याचा प्रकार कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असा इशारा दिला. रुग्णालयाच्या कामकाजाविषयी आक्षेप असतील तर कायदेशीर मार्गाने जावं, अशी तोडफोड केल्यास कडक कारवाई करू असाही इशारा दिला. दरम्यान धरपकड केलेल्या कार्यकर्त्यांना विश्रामबाग पोलीस ठाण्यात बसवून ठेवलं होतं. त्यांच्या विरोधात रुग्णालय प्रशासनाकडून तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. Marathi S News मिरजहून इम्रान मुल्ला.
या आदित्य हॉस्पिटलमध्ये गेले जवळजवळ महिना, दोन महिने, चार महिने झालं आम्ही पाठपुरावा करत आहे की गोरगरिबांची जी तुम्ही योजना, जी ज्योतिबा फुले योजना आहे आणि बांधकाम कामगाराची आरोग्य योजना आहे, त्या योजनेचे जे लोक आहेत ते लोकांना वेगळी स्टेटमेंट दिली जाते, वेगळी त्यांना वागणूक दिली जाते आणि यांच्या मूळ लोकांना वेगळी वागणूक दिली जाते. पहिली गोष्ट, त्यांना ॲडमिट, तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला ॲडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि दहा ते पंधरा दिवसानंतर जवळजवळ दहा ते वीस हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला दहा दहा हजार असे एक लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत, पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीब जी लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली, तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ही लोक आहेत ते पैसा खातात गोरगरिबाचे आणि अधिकाऱ्यांना, मोठ्या राजकीय नेत्यांना देतात आणि देऊन गोरगरिबांची पिळवणूक करतात. सांगली, मिरज तशाच सगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्योतिबा फुले योजना घेतली जाते आणि वर्ण लोकांकडे पैसे घेतले जातात, त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. अशा अनेक एक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. या तक्रारीचा पुरावा आमच्यापाशी आहे. हा जो पेशंट आहे, या पेशंट सात दिवस ऍडमिट केला, प्रत्येक दिवसाचं दहा दहा दिवसाचं त्याचं बिल आलेलं ते आमच्या काय मोबाईलवर आहे. ही बिल असताना सुद्धा ही पावती आहे त्याची, या पावतीप्रमाणे यांच्यावर पुन्हा बिल आकारणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं ही जी कुटकारस्थान यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, ही प्रशासनाच्या माध्यमातून कुटकारस्थान चालू आहे, याला अशाच पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगतो, जर या सांगली आणि मिरजमधल्या महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची जी योजना आहे त्याच्यामध्ये जर कुणी भ्रष्टाचार करायला लागलेलं दिसलं तर वंचित बहुजन आघाडीशी त्याचे गाठ आहे, त्यांना आम्ही गप बसणार नाही, त्यांना आम्ही परवानगी घेणार नाही. या लोकांनी अक्षरशः माणसं मारून टाकल्यात, अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैसा नाही म्हणून त्यांनी उपचार दिले नाहीत. आमच्या पहिल्या गेल्या आठवड्यात एक कॅन्सरचा पेशंट अक्षरशः त्याला उपचारासाठी पैसे नसल्यामुळे ते सिव्हिलमध्ये तडफडून मेला. यासारखे एक नाही तर कित्येक माणसं गोरगरीब जे रस्त्यावर जगणारी रस्त्यावरचे गरीब लोक आहेत ती मरायला लागल्यात. आणि या ह्यांनी धंदा मांडलाय दवाखान्याचा, दुसरं काय केलं नाही. आमची मागणी एवढीच आहे की अशा आमच्याकडले पुरावे घ्यावे आणि यांच्याकडले योजना बंद करून टाकाव्या. यांच्या शासकीय यांचं प्रायव्हेट दवाखाना चालतो बिनधास्त चालू दे, परंतु गोरगरिबांची पिळवणूक आम्ही अजिबात होऊ देणार नाही. याच्यासाठी आम्हाला आमचा जीव द्यायला लागला चालेल, याच्यासाठी आमच्यावर गुन्हे पडले तर चालतील, याच्यासाठी आम्हाला जन्मठेप झाली तर चालेल, सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहे, सगळ्या गोष्टीला आम्ही हे आहे. परंतु गरिबांचं जी पिळवणूक आणि लुबाडणूक या दवाखान्याच्या माध्यमातून चालू आहे, लोकांना मारलं चाललंय, लोक अपंग व्हायला लागल्यात, लोकांचे साधे उपचारासाठी माणसं आज या सांगली जिल्ह्यामध्ये मिरजमध्ये अक्षरशः तडफडायला लागल्यात. हे सगळं बंद जर नाही झालं तर आम्ही गप्प बसणार नाही. काय काय करायचं ते आमच्यावर कारवाई करू देत, बाकीचं काय पण करू देत, परंतु ह्यांनी जे काय धंदे केल्यात, ही जी काय व्यवस्था आहे ती सगळे बदलली पाहिजे आणि यांनी सगळे बंद केलं पाहिजे, नाहीतर आम्ही गप बसणार नाही. हो यंदा इशारा आहे या एका दवाखान्याला नाही तर ज्योतिबा फुले योजना आणि बांधकाम कामगाराची योजना राबवणारा प्रत्येक डॉक्टर आणि प्रत्येक ह्याचं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, त्यांनी जर गरिबाचे पैसे लुटलं तर.
आज नेमकं काय झालं इथं? आंदोलन नेमकं काय झालं?
आंदोलन म्हणजे यांचं काय झालं की गेल्या वेळेला आमची एक एस सी कॅटेगरी मधली एक पेशंट आहे, कुठे आहे कुठे आहे ते मावशी,
ठीक आहे, असं असं बोला बोला.
आठ दिवस झाले त्यांना ऍडमिट करून घेतले, त्यांचा काही हे नव्हता. वास्तविक ओपीडी मध्ये त्यांना चेक करायला पाहिजे होतं, चेक करून त्यांच्यावर ती काय दवाखान्यात काय प्रॉब्लेम आहे ती त्यांनी साबित करायला पाहिजे होतं आणि साबित केल्यानंतर पुन्हा त्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्याला ऍडमिट करून घ्यायला पाहिजे होतं. पण त्या महिलेला बिन काय सांगता ऍडमिट करून घेतलं. योजनेचे पैसे तिला रोज मेसेज येतात त्यांच्या मोबाईलवर की तुमचे दहा हजार रुपये कट झाले, तुमचे दहा हजार रुपये मंडळाकडून आलेत आणि पुन्हा हे तुम्ही ही पावती बघा, ही पावतीचं ही जे औषधाचं बिल आहे ते अप्रोल नंतर त्यांनी त्यांना दिलेलं आहे. असं हजारो लोकांचा यांनी लुटालूट केली. आमच्याकडे पुरावा नव्हता, पुरावा नव्हता म्हणून यांना विचारत नव्हतो, आयुक्तांना निवेदन देत होतो, सगळ्यांना देत होतो, परंतु त्याच्यातनं काही फलित निघत नव्हतं. म्हणून आता आमच्या हातात ज्या वेळेला पुरावे आल्यात त्यावेळेला आम्ही यांना काय पद्धतीने सांगायला पाहिजे, प्रशासनाला काय करणार, आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून अशा प्रत्येक डॉक्टर पाशी गेलं पाहिजे, प्रत्येक ह्याच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि ही चोरी करणारी डॉक्टरची टोळी आहे आणि ही टोळी पकडली गेली पाहिजे, म्हणून ही आम्ही असं आंदोलन केलेलं आहे.
हा सर.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.